नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनिता संतोष गुजर, SAG success talks या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी महिलांना महिला बचत गट याविषयी माहिती देते आणि त्यांना सक्षम बनवते. हे सर मी माझ्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलंच आहे. सध्या मी एक टॉपिक घेऊन आल्या की लखपती दीदी. महिला बचत गट हे लखपती असतात. आता महिला म्हणतील, अशा कशा, आम्ही महिला बचत गट चालवतो, आम्ही का नाही लखपती झालो? लखपती होण्यासाठी तुम्हाला महिला बचत गट ज्या प्रकारे तुम्ही चालवता, महिला बचत गट चालवण्यासाठी तुम्हाला कोणत्या योजना माहीत आहेत का? महिला बचत गट चालवता त्या चालवण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या योजनेचा तुम्ही आत्तापर्यंत वापर केलेला आहे का? हे सर्व जर योजना तुम्हाला माहीत असतील तर तुम्ही नक्कीच लखपती बनला असता. लखपती दीदी हे महिला बचत गटातल्या महिलांना गेल्या वर्षीच योजना आलेली होती, त्यामुळं आणि ही खरं आहे की महिला बचत गटातल्या महिला लखपती होऊ शकतील. त्यासाठी महिला बचत गट ओपन करण्यापासून तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित पाहिजे. महिला बचत गटाची जर तुम्हाला पुरेपूर माहिती असेल तर तुम्ही बचत गट ओपन करण्यापासूनच लखपती असता. महिला बचत गट ओपन करताना त्याच्या योजना काय असते, त्या महिला बचत गट तुम्ही ओपन कसा करणार, महिला बचत गट ओपन करताना तुम्ही ज्या महिला घेतात त्या महिला कोणत्या कॅटेगरीच्या आहेत त्या तुम्ही पहिल्या चेक करून पाहता का? महिला बचत गट ओपन करण्यासाठी जर तुम्हाला महिलाच व्यवस्थित भेटत नसतील तर तुम्ही लखपती कसं बनणार? महिला बचत गट तुमचा लखपती होईल का? त्या महिला जर तुमच्या एका कॅटेगरीमधल्या नसल्या तर तुम्हाला पुढील योजना कशा भेटतील? प्रत्येक योजनेसाठी महिलांची कॅटेगरी चेक केली जाते, महिलांना कोणत्या प्रकार. तुम्हाला जर याविषयी मनात शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. मी तुमचं ते निरासर करायला मी तयार आहे. की तुमच्या मनामध्ये काहीतरी शंका असतील की आम्हालाही ताई लखपती बनायचं आहे, आम्ही कशा बनवू शकतो, त्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. तुमचे कोणतेही प्रश्न, बचत गटाविषयी कोणतेही प्रश्न असतील, तुमचा बचत गटात पुढे जात नसेल, का जात नाही, हे सगळं मी तुम्हाला तुमच्या कमेंटवर मी उत्तर द्यायला तयार आहे. प्रत्येक महिलेचे एक स्वप्न असतं की लखपती बनण्याचं. लखपती बनण्यासाठी आपल्याला कोणापुढेही हात पसरण्याची गरज नाही आहे. लखपती बनण्यासाठी तुमची जिद्द आणि चिकाटी जर तुमच्या जवळ असेल तर तुम्ही नक्कीच लखपती होऊ शकता.
यामध्ये.
यासाठी तुमच्या महिला बचत गटातल्या महिलांची एकी असावी लागते. एकी असेल, एकीचे बळ खूप मोठं असतं. हे जर समजून घेतलं आणि हे जर स्वतःला कळलं तर तुम्ही लखपती नक्कीच होऊ शकतील.
तुमच्या जर बचत गटामध्ये जर काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही नक्की माझ्याशी शेअर करा. मी तुमच्या त्या बचत गटाविषयी काय प्रॉब्लेम असतील तर त्याच्यावर सोल्युशन काढायचं काम करेन. तुमचा बचत गट व्यवस्थित कसा चालेल याविषयी मी तुम्हाला माहिती देईन. आणि जर तुम्हाला या पुढीलही व्हिडिओ बघायचे असतील असेच महिला बचत गटाविषयी, व्यवसायाविषयी, जर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुमच्या प्रॉब्लेमवर व्हिडिओ बनवीन. तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.